आप्पेपात्रात सुद्धा मस्त बट्टी होते, यावर तुमचा विश्वास बसेल का? तर आपण आज आप्पेपात्रात ही बट्टी कशी करायची ते बघू. सगळ्यात अगोदर मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलं, अर्धी वाटी रवा घेतला, 1 चमचा बेकिंग सोडा आणि थोडा ओवा घेतला आणि तो हातावर मळून टाकला. 2 चमचे तेल घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि गार पाण्याने हे पीठ छान मळून घेतलं. मळून झाल्यानंतर अर्धा तास हे मळलेले पीठ साईडला ठेवून दिले. त्यानंतर तेल लावून मस्त हे पीठ मळून घेतले आणि आप्पेपात्र गरम करायला ठेवले. आप्पेपात्र गरम झाल्यानंतर त्याला तेल किंवा तूप लावायचे. आपल्या ह्या कणकेचे गोळे ठेवायचे. तर हे गोळे ठेवायचे कसे, तर आपण जी मोदकाची पारी करतो तशी मोदकासारखी पारी करायची. अगदी घट्ट गोळा करायचा नाही, मधून हा गोळा थोडा पोकळ राहायला पाहिजे. असा गोळा करायचा आणि तो आप्पेपात्रात ठेवायचा. आप्पेपात्रात फक्त 1 मिनिट जर हा गोळा ठेवला तर एका बाजूने पूर्ण हा गोळा शिजून जातो. नंतर तो उलटा करायचा, थोडं तेल किंवा तूप लावायचं आणि दुसऱ्या बाजूने पण शिजू द्यायचा. लक्षात राहू द्या की आपला गॅस पूर्ण बारीक पाहिजे, बारीक गॅसवरच आपल्याला ही बट्टी करायची. नंतर छान तेल किंवा तूप लावून वरून खालून मस्त भाजून घ्यायची बट्टी आणि नंतर एका भांड्यात भरपूर सारे तूप घ्यायचे आणि ही बट्टी गरम गरम त्यात घालायची. 1 मिनिट राहू द्यायची आणि बाजूला काढून घ्यायची. फोडणीचे वरण तर सगळ्यांना येतेच. फोडणीचे वरण करायचे आणि मस्त गरम गरम तूप घालायचे आणि आपली बट्टी आणि वरण याची मज्जा घ्यायची. तुम्हाला मी बाकी बट्टे केलेले आहे ते सुद्धा दाखवते. एकदम सॉफ्ट होतात आतून आणि पूर्ण शिजतात. तळलेली बट्टीसुद्धा इतकी छान लागणार नाही, इतक्या छान लागतात ह्या बट्ट्या. आणि हो मैत्रिणींनो, please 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 video like, share, comment आणि फॉलो नक्की करा. म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात किंवा नाही आवडतात. तर तुम्हाला जर आवडत असेल तर फॉलो करायला विसरू नका. लवकर भेटू आपण एक नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही छान फोडणीचं वरण आणि बट्टीची मज्जा घ्या. बाय.